नमस्कार, तुम्ही पाहत आहात मुंबई वॉच. मिरा भाईंदर महापालिका प्रशासकीय राजवटीत चालू असल्यामुळे नागरिकांना अनेक समस्यांनी वेढले आहे. महापालिका अधिकारी हे नागरिकांच्या समस्येकडे दुर्लक्ष करत असल्याचे दिसून येत आहे. असाच प्रकार काशीमिरा येथील स्मशानभूमीत गैरसोय असल्यामुळे मृत व्यक्तींच्या नातेवाईकांना मृत्यूनंतरही त्रास सहन करावा लागत आहे. फक्त एक कर्मचारी कामावर ठेवल्यामुळे स्मशानभूमीत अंत्यविधी करण्यासाठी आलेल्या नातेवाईकांना गोडाऊनमधून स्वतः लाकडे उचलून आणावी लागत आहेत. मिरा भाईंदर महापालिका आरोग्य विभागाच्या विरोधात नागरिक संताप व्यक्त करत आहे.
मिरा भाईंदर महानगरपालिकेचा अजब कारभार, मेल्यानंतरही याचना सोसाव्या लागत आहे. काश्मीरा स्मशानभूमी येथे एकच कामगार काम करत आहे. साडेसात वाजता पावती दिल्यानंतर नऊ वाजेपर्यंत कुठल्याही पद्धतीचं लाकडं रचली नव्हती. आयुक्त, उपायुक्त या सर्वांना फोन केल्यानंतर देखील याची दखल घेतली नाही, म्हणून सर्व नातेवाईकांनी ती लाकडं रचण्यासाठी मदत केली. मी म्हणतो या आयुक्त मिरा भाईंदर महानगरपालिकेचा आम्ही धिक्कार करतो. येत्या काळात आयुक्तांनी जे ठेका दिलेला आहे या ठेकेदाराला काळ्या यादीत टाकावं आणि त्याची जी बिलं आहेत ती थांबवावी, ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची मागणी आहे. तर ती त्वरित मान्य करावी, न तर येत्या दिवसात महाराष्ट्र नवनिर्माण सेना एक मोठं आंदोलन उभं करेल. या आंदोलनाला सामोरं आयुक्तांना जावं लागेल आणि नागरिकांसाठी, लोकांसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना नेहमी रस्त्यावर उतरते. तरी या महापालिकेचा आणि आयुक्तांचा महाराष्ट्र नवनिर्माण सेना धिक्कार करते. याची तरी शरम बाळगा की तुम्ही ज्या पद्धतीने ठेके देऊन पैसे खातात यावर लवकर तोडगा काढावा.
कारण मिरा भाईंदर महानगरपालिका एक अशी आहे का काशीमीरा मशानभूमी असू द्या, भाईंदर असू द्या किंवा घोडबंदर असू द्या, प्रत्येक ठिकाणी मीरा भाईंदरमध्ये अशी दुरवस्था आहे का जे अंत्यविधी करणाऱ्याला जे लोक येतात त्यांना स्वयं स्वतः लाकडी उचलून तिथे रचायला लागते त्या ठिकाणी. मग महानगरपालिकेमध्ये एवढं कर्मचारी ठेव, एवढं ठेक्या देऊन त्याचा उपयोगी काही आहे? मग पब्लिकचे, जनताचे पैसे दुरुपयोगी कुठे व्हायला लागलेले आहेत हे मला काय काटकर साहेब, संजय काटकर साहेब आयुक्त आमचे आलेले आहेत, तर मला वाटत नाही का हे चांगलं करत आहे. मग भ्रष्टाचार स्मशानभूमीमध्ये पण चाललेलं आहे. तर भ्रष्टाचार अनेक ठिकाणी नाही आहे, पण या मशा मिरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये चाललेलं आहे. एक कर्मचारी दिवस रात्र असतो, फर्स्ट शिफ्टला पण एकच, नाईटला मध्ये पण एकच. या ठिकाणी काशीमीरा स्मशानभूमी एकासोबत चार चार प्रेत एकासोबत पेटतात, पण या ठिकाणी एका माणसा तीन माणसापैकी एकच माणूस देऊन संजय काटकर साहेब काय लावतात, हे कोण चुना लावतो काय समजत नाही आहे. हे.